चाळीसगाव महाविद्यालयात लीगल अवेअरनेस कमिटीचे उद्घाटन. चाळीसगाव येथील BP arts, SMA science आणि KKC commerce महाविद्यालयात नुकतंच लीगल अवेअरनेस कमिटीचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थिनींना त्यांचे कायदेशीर अधिकार, कर्तव्ये आणि सुरक्षिततेबाबत माहिती देणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. पोलीस कॉन्स्टेबल सौ. हर्षला बनसोड नन्नवरे यांच्या हस्ते या समितीचे उद्घाटन पार पडले. विद्यार्थिनींना मार्गदर्शन. या कार्यक्रमात सौ. हर्षला बनसोड यांनी विद्यार्थिनींशी थेट संवाद साधला. त्यांनी महिलांचे अधिकार, त्यांची कर्तव्ये आणि त्यांना सुरक्षित राहण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. तसेच महिलांच्या संरक्षणासाठी नेहमी तत्पर असणाऱ्या दामिनी पथकाच्या कार्याबद्दलही त्यांनी माहिती दिली. यावेळी महाविद्यालयाच्या उपप्राचार्या डॉक्टर पूनम निकम यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थिनींना स्वावलंबी, सामर्थ्यवान आणि आपल्या कर्तव्यांप्रती नेहमी जागरूक राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे नियोजन आणि सहभाग. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लीगल अवेअरनेस कमिटीच्या प्रमुख वैशाली पी. पाटील यांनी केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद बिल्दीकर यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर नयना पाटील, प्राध्यापक डॉक्टर वैशाली पाटील आणि भाऊ खरात यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सौ. जयश्री निकम यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर दीपाली बन्सवाल यांनी मानले. या समितीमुळे महाविद्यालयातील विद्यार्थिनींना कायद्याची आणि त्यांच्या हक्कांची जाणीव होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे.